नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. बीडच्या लिंबा गणेश परिसरातील नेकनूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये महाजनवाडी येथे पवनचक्की उभारण्याचं काम चालू आहे आणि याच पवनचक्की साहित्य ठिकठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मात्र हे चोरट्यांकडून साहित्य लंपास करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. मात्र या प्रयत्नामध्ये सुरक्षा रक्षकांनी केलेल्या गोळीबारामध्ये एका चोरट्याचा मृत्यू झालेला आहे. याआधी देखील या पवनचक्कीच्या ठिकाणी अनेक वेळा चोरी करण्यात आलेली होती, मात्र यामध्ये कोणतेही चोरटे पकडण्यात आले नाही. मात्र यावेळेस चोरी करण्याला आलेले चोरटे यांच्यावर सुरक्षा रक्षकांनी गोळीबार केल्यानंतर यात एक जण ठार झाला आहे. नेमकं काय म्हणतायत पोलीस प्रशासन, पाहूया.
रात्रीच्या वेळी या पवनचक्कीजवळ अ, चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि चोरी करताना इथला जो सुरक्षा रक्षक आहे त्या सुरक्षा रक्षकाने यामध्ये फायर केल्याचा प्रकार प्रथमदर्शनी दिसतोय आणि त्या पुढील आमचा तपास चालू आहे.
हं.
आणि यामध्ये एक अम, अनोळखी इसम आहे अजून, त्याचं काही बॉडी डिटेक्ट झालेली नाही आहे आणि पुढील तपास चालू आहे. जसं जसं तपास होईल तसं आपल्याला माहिती देण्यात येईल.
अं, काय किती जणांचे मृतदेह वगैरे सापडलेले आहेत?
एक मृतदेह सापडलेला आहे आणि चोरीचा प्रयत्न झालेला आहे. त्यामधून मग अ, हा प्रकार झालेला आहे. सुरक्षा रक्षकाने स्वतःच्या संरक्षणासाठी फायर केल्याची माहिती आहे.
ते किती
किती फायर झालेले आहे? कारण समोरच्या लोकांकडून सुद्धा जे लोक होते त्यांच्याकडून फायरिंग झाल्याची माहिती होती.
अ, समोरच्या लोकांकडून फायर झाल्याचं आम्हाला ऐकीव माहिती आहे. तपासांती आम्हाला त्यामध्ये अजून आम्हाला खात्रीशीर माहिती नाही.
काही कुठले पथकं वगैरे रवाना करण्यात आले आहेत आरोपींना पकडण्यासाठी?
आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे ज्यांनी फायर केलेला आहे तो, आणि एक डेड बॉडी सापडली आहे, ती दवाखान्यामध्ये नेलेली आहे पीएम साठी.
जे दरोडेखोर चोरटे होते त्यांना पकडण्यासाठी काही पथकं वगैरे रवाना आहेत?
हा, आता चोरीचा हा प्रयत्न झालाय. वरती जे दिसतंय यामध्ये एक अ, दरवाजा वगैरे तोडलेला आहे. चोरी झालेली नाही पण प्रयत्न झालाय. आता ते जेव्हा सर्वे करतील त्यावेळेला समजेल आतमध्ये चोरी झाली का नाही नक्की. त्यानंतर मग पुढचा गुन्हा दाखल करण्यात येईल.
हं.